हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of SC. SCमध्ये S म्हणजे शेड्यूल आणि सी म्हणजे कास्ट होत आहे. असे SCचा full form the schedule caste होत आहे. अनुसूचित जाती म्हणजे SC आणि अनुसूचित जमाती म्हणजे ST हे अधिकृतपणे लोकांचे गट आणि भारतातील सर्वात वंचित सामाजिक आर्थिक गटापैकी एक आहे. भारतीय राज्यघटनेत या संज्ञांना मान्यता देण्यात आली आहे आणि गटांना कोणत्या ना कोणत्या श्रेणीमध्ये स्थान देण्यात आले आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.